नमस्कार स्वामी भक्त हो, भक्तिरंग 51मध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. आपल्या आयुष्यात अनेकदा असे प्रसंग येतात जेव्हा आपल्याला वाटते की आता सर्व मार्ग बंद झाले आहेत. आपण हताश होतो, निराश होतो. पण अशा वेळी स्वामी समर्थांचे एक वाक्य आठवते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आज आपण स्वामी चरित्रातील एक अशी कथा पाहणार आहोत जी सिद्ध करते की जर श्रद्धा प्रबळ असेल तर स्वामी अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करून दाखवतात. स्वामींचे परमभक्त चोळप्पा हे अक्कलकोटमध्ये राहत असत. त्यांची परिस्थिती बेताची होती, पण स्वामींवरील विश्वास मात्र हिमालयासारखा अढळ होता. स्वामी त्यांच्याकडेच वास्तव्यास असायचे. एकदा काय झाले, चोळप्पांच्या घरी काही पाहुणे येणार होते. चोळप्पांनी घरात पाहिले तर धान्याचा एक कणही शिल्लक नव्हता. खिशात दमडी नव्हती. काय करावे, घरी पाहुणे येणार. स्वामी तर प्रत्यक्ष परब्रह्म आहेत. त्यांच्या उपस्थितीत कुणी उपाशी गेले तर माझी आणि माझ्या भक्तीची काय किंमत राहील? पण माझ्याकडे तर काहीच नाही. चोळप्पा व्याकुळ होऊन स्वामींच्या पायापाशी जाऊन बसतात. स्वामी शांतपणे बसलेले असतात. चोळप्पांनी स्वामींना काही सांगितले नाही, पण स्वामी तर अंतर्यामी होते. चोळप्पांच्या मनात चाललेली घालमेल स्वामींना समजत होती. इकडे पाहुणे दारात आले होते. बायकोने चोळप्पांना खुणेनेच विचारले, स्वयंपाकाचे काय? घरात तर काहीच नाही. चोळप्पांनी फक्त डोळे मिटले आणि स्वामींचे नामस्मरण सुरू केले. स्वामी, मी असमर्थ आहे. हे संकट मोठे आहे, पण तुमच्यासाठी काहीच अशक्य नाही. आज माझी नाही तर तुमच्या शब्दाची लाज राखा. आणि अचानक चमत्कार झाला. बाहेरून कुणीतरी हाक मारली. चोळप्पा बाहेर गेले तर पाहतात काय, समोर एक बैलगाडी उभी होती. त्यातून दोन माणसे उतरली आणि त्यांनी धान्याची पोती, तूप, साखर, गोडधोड पदार्थ आणि भरपूर भाजीपाला चोळप्पांच्या अंगणात उतरवला. चोळप्पा हे सारे आश्चर्याने पाहत होते. अरे, पण हे कुणी पाठवले? मी तर कुणाकडे काही मागितले नव्हते. चोळप्पा गाडीवाल्याला म्हणाले. गाडीवाला म्हणाला, मालक, एक थोर पुरुषाने आम्हाला वाटेत थांबवून सांगितले की चोळप्पांच्या घरी पाहुणे आले आहेत, हे सामान तिथे पोहोचवा. त्यांनी पैसेसुद्धा आधीच दिले आहेत. चोळप्पांना कळून चुकले. चोळप्पा धावतच स्वामींकडे गेले. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. स्वामींकडे पाहता स्वामी खळखळून हसले आणि म्हणाले, काय रे चोळप्पा, घाबरला होतास ना? अरे, ज्याची दोरी माझ्या हातात आहे त्याला चिंता कशाची? तू फक्त तुझे कर्म कर. तुझा योगक्षेम वाहण्याची जबाबदारी माझी आहे, लक्षात ठेव. अशक्यही शक्य करतील स्वामी हे केवळ शब्द नाहीत, ते सत्य आहे. भक्तांनो, ही कथा आपल्याला शिकवते की संकटाच्या वेळी डगमगू नका. जेव्हा आपली ताकद संपते तेव्हा स्वामींची शक्ती कार्य करू लागते. फक्त विश्वास ठेवा.